नशा शराब में होता तो नाचती बोतल, नशे में कौन नहीं है मुझे बताओ जरा, नशे में कौन नहीं है मुझे बताओ जरा, नशे में कौन नहीं है मुझे बताओ जरा. राम राम.
राम राम. हे बा, आता मला माझं कर्तव्य चुकवता येत नाही.
काय काय चालू आहे तुमचं?
मला माझं कर्तव्य, आलेला पाहुणा हा देवा समान असतो, अतिथी देव भव अशी आपली गीता सांगती. बसा.
जावई म्हणा, जावई.
हा त्या नशिबाचा आहे मी, मला असा जावई भेटला.
तुम्हाला लाज नाही वाटत का हो?
जावई म्हणायची लाज वाटती.
नाही पण मग जावई खाली बसला, तुम्ही वरती बसले,
हा बरोबर आहे ना, माझं कर्तव्य मी करतो.
लाज नाही का वाटत तुम्हाला? लाज नाही वाटत काही?
बा, आता तुम्ही आहे ना माझ्या घरी आलेले, बसा खुर्चीवर बसा.
हा? मग
बस रे बाबा खुर्ची, चला या
नालायक माणूस, जावायची काळजी नाही.
खुर्चीवर बसा बसा. अहो कमीत कमी आपण चाललो कुठे आणि पिऊन चाललोय. हा हायला माझ्या पूर्वीने तर केलीच घोडचूक.
बरं मी काय म्हणतो, मग बायको कुठे?
हा का
दीपे,
येईल का ती?
ए दीपे,
होय आता आहे ना तुझ्याच म्हणतो, तुझ्या आवाजाने ती येईल का?
बायको आहे, बायको आहे,
बायको आहे, बायकोचं ना तर कवच गमावून बसला.
जावई म्हण, जावई.
हा बायको बिकू विसरा आता, आता खऱ्या अर्थाने माझी पोर झाली ती.
तोंड सांभाळून बोला, तोंड सांभाळून बोला जरा. हो नमस्कार मामी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. बसले?
हा बसली मग आता काय करते.
आई ग, ते मुत पिऊन आले वाटतं.
माय मामी लय प्रेमळ, माय मामी,
अगं या बाय, ए ते गल्लीमध्येच झोकांडा गेला
माय मामीचा लय लय मायाळू स्वभाव माय मामीचा.
तेच ना, पवित्र.
आणि ते आपले भाऊबंद आहे ना बरं का, ते मला विचारत्या कोण पाहुणा आहे.
हो स्वभाव सांगत मामा तुम्ही.
हा ना,
आपले भाऊबंद मला विचारत्या कोण पाहुणा आहे.
सांगायचं आता जो पलीकडच्या गल्लीतला आहे म्हणा, गावाला सांड सोडेल होता, चुकून चुकून आपल्या इथं आला.
अरे नाही नाही, कुचक कुच कुच कुचक बोलणं त्यांचं, त्यांना सगळं माहिती आहे.
कळत कळत.
मामी मामी तुम्ही ना, तुम्ही खरंच लय मायाळू आहे.
आणि काय सांगत अशी.
लय माय. बरं जावई, तुम्हाला काही चहा पाणी
ए
नाही, चहा आता नाही चालणार ना.
हा चहा नाही चालणार.
काही मटन बिटन चिकन काही काय विस्की बिस्की मागवायची काय?
नाही नको.
मग दा हे ना देशी पिता संत्र्याची संत्रा
आज शेवटचा दिवस होता
मला एक सांगा, तुम्हाला आडवं बोलणं आणि उभं बोलणं कळतं का?
मागवायची.
मला, आजचा शेवटचा दिवस होता.
अरे उभ्याचं आडवं कळतं का?
मी दारू आजपासून पिणार नाहीये. मला नाही, मी पिणार मी.
मी तेच विचारतो, मामीचं बोलणं कळलं का?
मला मग मी माझ्या दीपाला घ्यायला आलोय, माझी दीपा मला
हा
कोण?
घेऊन जायची आहे आणि बस विषय संपला.
ऐकलं का? माझी दीपा
माय बायको.
कोण?
माझी दीपा.
माय बायको.
कोणती बायको?
माय बायको.
कोणती बायको?
हा.
कोणती?
कोणती बायको?
पाहुणे जरा 2 मिनिटं उठा, मी खुर्ची पुढे घेते, ते मागं लागन तुम्हाला. असं उठा बरं थोडस.
काय झालं?
उठा उठा, तुम्हाला लागल हो.
ठेवा. ये ये.
जावयाची आम्ही तेवढी काळजी घेतली पाहिजे.
उठ उठ, उभा राहा.
कसं आहे, जावयाचं थोडं व्हा पुढं पुढं.
माय माय मामी.
हं, बसा आता. बसा.
माय मामी आहे ना. माय सासू लय लय मायाळू माय सासू.
नाही आता आदर सत्कार करणं काम आहे ना आमचं.
माय सासू.
आमचं आदर सत्कार करणं काम आहे. आल्याला एक बी पाहुणा आम्ही सोना सोडित नाही.
हा.
हा हा, बर का, आल्याला एक बी पाहुणा सोना सोडित नाही मी आणि माई बायको. तेव्हा तुम्ही तर जावई आहे. आणि आता बोलव दीपाला.
मामी, ओ मामी.
गंगू.
मामी, तुम्ही असं काय करू?
दीपाला बोलव आता. आवाज दे तिला.
मामी, तुम्ही असं काय करू राहिले?
दीपा बाहेर ये.
मामी.
दीपा ये बाय.
ती काडी घ्या इकडं माझ्याकडे.
तुम्हाला काय वाईट बोलत?
जमल ना तुला?
काडी घ्या. अहो तुम्ही घ्या इकडं.
चांगलं जमल ना?
आला का हा माणूस इथं?
बर बर बर, खुर्ची उभीच तू ते त्या कोणी उभीस.
दीपा, दीपा, अगं मी तुला घ्यायला आलो.
याला असंच हाणलं पाहिजे.
तोंडात तोंड बंद, तोंड बंद, दात बत्तीशी बाहेर काढेल.
माझं जीवन खराब करून टाकलं यांनी.
आवाज बंद. आता आम्ही बोलायचं आणि तुम्ही ऐकायचं.
आणि तू ऐकायचं.
हा, आमच्या गावची हीच प्रथा आहे.
हा.
जावयाने जास्त शहाणपणा केला का त्याला कोर्टात, त्याला पोलीस स्टेशनला नाही न्यायचं, त्याला इथंच ठेसायचं. आणि आमच्या पोरीने जर चूक केली तर त्यांच्या दारामध्ये जाऊन आम्ही आमची पोरगी ठेचतो. फक्त चूक पोरीची पाहिजे.
सांगा, माझ्या पोरीची चूक आहे का काही? तिचा गाल फटरंगितो मी आणि धोपटून काढतो तुमच्या या बाय.
अरे अख्खं सोनं काढून घेतलं तू तिचं.
याच काठीला तिला हाणतो मी. चूक आहे का सांगा तिची वाली.
काय केलं याने तुला ते सांग.
दररोज मूत पिऊन येतो हा आणि दररोज मला मारतो.
हा करे मारतो मारतो काय?
अ बाबा, अरे नको मारू ना मला.
सर्व सोनं अंगठी,
मी काय केलं?
गंगू, पाठी मागू, पाठी मागून, पाठी मागून हाण.
अरे बाबा, अरे तुम्ही लय अत्याचार करू राहिले तुम्ही बरं का बाबा.
पाठी माग, हाण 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 हाण, पाठी मागून हाण. हाण का ओ मला दोन चार आणू दे.
सर्व सोनं काढून घेतलं माझं त्यांनी.
अजून काय करतो?
आ बाबा, बाबा,
मला दोन चार आणू दे ना. मला दोन चार आणू दे. तर तुला आणायचं आहे का?
नाही, आपल्याकडे बायको नवऱ्याला हाणायची प्रथा नाही.
हा.
तशी जावायनी पण नाहीये, पण पोरगी वेळ जेव्हा
तुम्ही लय चुकी,
सांग.
पुरीवर येते ना तेव्हा त्यासारखे ठेचलेले पण.
तुम्ही चुकीचं वागू राहिले बरं का.
हा हा, होय, ए, काय म्हणतो तो?
काय काय म्हंटला?
गंगू,
काय म्हंटला?
आ बाबा, हात मोडाल मा.
ए, तुम्ही चुकीचे वागू राहिले म्हणतो.
हा, ह्याच हाताने पोरीला हाणत होता ना? ह्याच हाताने पोरीला हाणत, हा, ह्याच हाताने हाणत होता ना पोरीला?
बाबा बाबा,
हा?
या ठेचू का ठेचू? पटकन सांग, परत हात लावशील माझ्या
दीपा, अगं दीपा, तुला
आता तुला
पोरीला?
काही किव येते का नाही?
प्रेम येऊ राहिलं का? इतके दिवस काय करत होता माझ्यासोबत?
माझ्या लेकराची काही चूक असेल तर अजून मी सांगू शकतो. तू काय चूक आहे तिनं?
मग
काय चुकली ती?
हा, तुझ्यावर प्रेम केलं.
चुकलं, तुमच्या पाया पडत मी.
हा, अजिबात नाही.
हा,
पाया पडून असे गुन्हे माफ केल्या जात नाही.
पाया मामी.
ह्याला हाताने, ह्या ह्या ह्याला हाताने,
हं?
ओ बाबा, मामी, नका
ह्या याने मारत होता ना?
अरे
हो,
ह्या याने मारत होता ना?
पाठीमागून, पाठीमागून, पाठीमागून हान हान
तुझ्या तर, तुझ्या
बाबा
हान, पाठी, हा हान.
तर, तुझ्या तर,
बाबा बाबा
बस
तुझ्या तर.
बाबा,
हा,
बस झालं. तो काय दवाखान्यात ऍडमिट होईल, पोलीस स्टेशनला सर्टिफिकेट जाईल मग.
नाही नाही, तुम्ही गप्प बसा हो, नाही तुमच्याच घालेल मी आता एक.
बाद झालं आता, आणलं, बाद झालं, बापरे.
ती मेली असत काय केलं असतं?
माझा पोटचा गोळा मेलाच तर मग. हा,
परत जर आमच्या घराकडे फिरला, गावात जरी दिसला, हे फक्त 10% होतो.
हा.
विचार कर 100% काय करेल. आणि आमच्या अख्खे भाऊबंद येतील तुला मारायला, आम्हाला मारायची बी गरज नाही. आणि आमच्याकडे जावायला माणसं नाही, सासाच मारता.
मला ना
हा?
उतरली असेल त्याची आता चांगलीच.
नीट नीट.
याला काढून द्या इथून, काढाय काढून द्या लगेच.
रिक्षा करत.
दीपा,
तुला नक्की जायचं नाही
रिक्षा
मी दीपाला घ्यायला
यासोबत?
मला नाही राहायचं या माणसासोबत.
आलोय माझ्या
रिक्षा करून याला
काढून
दीपाला घ्यायला आलोय मी.
बसून देऊ आपण.
मी नाही संसार करू शकत याच्यासोबत.
तर जीव जीव देईन पण जाणार नाही.
जा, दे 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 जीव दे.
जीव.
मी जीव देईन पण जाणार नाही.
दे आताच हिरीला जीव दे.
दे आताच जाय, आमच्या गावात दे लागलं तर.
हा
इथंच हिर पडली आहे, जाय जीव दे.
दीपे,
ए आवाज आवाज
ऐ, माझ्या घरात येऊन दीपे म्हणतो का?
माझी बायको आहे.
लगे हे तोंडात आहे ना, असं
ही बायको आहे,
मी बायको आहे, माझी
तोंडातच घाली लगेच. हा परत
बायको आहे.
बायको आहे. मी काही
दात
तुझी बायको आहे, ठेवली का तू बायको
म्हणतो.
हा, बायको कशाला म्हणतात तुला कळतं का?
ठेवली का रे?
मंगळसूत्र दे मग माझं माझं
भाडखाऊपणा करतो, ती कामाला जाते तू पैसे उधळीतो का?
हा?
दे मंगळसूत्र दे.
हा माझी पोरगी एवढी शिकेल का तू करेल का
वाचलं तू आता.
घे घे काढून तुझं मंगळसूत्र.
ते?
नवरा म्हणायला लाज वाटते, दे.
धर धर घे गिळ
घे पड पड.
घे
घाल, कुठे ते कोणाच्या अंगावर घालायचं? निघ, उठ
आणि हा मोबाईल घेतो जातो जा. आम्हाला नको कोणाचा.
उठ उठ.
तुझा आहे का?
मोबाईल हिचा होता तो लग्नाच्या अगोदरचा.
अच्छा अच्छा, हा हा
उठ इथून, उठ उठा,
लय चुकीचं करताय
हा. हे बाय, ऐ,
उठ उठ उठ
मला आराम कर.
मी काय म्हणतो,
उठ.
पहिले
शिवोलन नसतो मागं सुद्धा नाही पाहायचं.
मी काय म्हणतो,
गावची बाउंड्री आहे ना 2 किलोमीटरवर.
मी काय म्हणतो, ऐका ना, मला माफ करा मला.
ऐक,
मी तुमच्या पाया पडतो,
पोरगी भेटणार नाही.
पाया पडतो तुमच्या.
ती पहिली आणि शेवटची चूक होती, आजची आयुष्याची चूक आहे. परत तू जिंदगीत आहे ना कोणत्या बाईच्या सोबत लग्न करायच्या अगोदर 10 वेळेस विचार करशील आणि केल्यावर तिला हात लावायच्या अगोदर 10 वेळेस विचार करशील.
हे बा, तुम्ही मला मारलं, मला काहीच नाही वाटलं, पण पण आहे ना, तुम्ही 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 ना मला माफ करून आहे ना.
हे बाय, हे बाय, ऐक ऐक, हे बाय,
हे बा लगेच तू जास्त बोलशील तर मी असंच तुझ्या तोंडामध्ये सगळे हे करीन.
मी काय म्हणतो, मी एक वेळेस माफ करू शकल, पण ह्या दोघी जणी नाही करणार. मग आता माणूस मी पण आहे, माणसं खूप चुका होत्यात पण बर का, मी तरी माफ नाही.
खरे आयुष्यभर आम्ही उपत घेतलेले बायांनी तुमच्या नवऱ्यांचं सहन करायचं. हा निघ चल, निघ निघ निघ,
या जर करीत असेल माफ तर तेव्हा,
दीपे, दीपे, बाय समजून
कपडे फाटन, निघ
तू तुझ्याच कर्माचे भोग भोगतोय.
समजून.
निघ निघ
आणि मागं नाही पाहायचं पुन्हा. शिवलन नसतो.
निघ.
हा, Get out.
तो परत इकडे आला नाही पाहिजे.
दीपे.
जाय तू निघ इथून,
नको तमाशा दाखवू भाऊ बांधाला. रिक्षा करून जा तिकडं.
जाय पळ.
जातो जातो जातो. हा
बेवडा मी.
आणि गावामध्ये सरपंच नवीन प्रथा चालू करायची.
हा, कोणती?
गावातून जी पोरगी लव्ह मॅरेज करून जाईन तिच्या सगळ्या गावाने मिळून दहावं घालायचं.
हा,
परत ती पोरगी तिकडे मेली नाही तर काही झालं तर वापस नाही आली पाहिजे गावामध्ये. कारण आज ही पहिली आणि शेवटची चूक हिची होती.
ऐकलं का?
हिचं लग्न आता करायचं का नाही करायचं हे तिने ठरवायचं का शिक्षण करायचं. की अशा घाण्याच्या नादी नसती लागली तिचे 2 वर्ष वाया नसते गेले. काय केलं?
आता मी तुमच्याच मर्जीने जे पण करेल, मी तुमच्याच मर्जीने करेल.
नक्की ना? मी नाही, गावातील सगळ्या मुलींनी असं केलं पाहिजे असं म्हण, आणि त्याला तू पुढाकार घे, कारण जो चुकतो तोच शिकतो. ओके, आता तू चुकली म्हणजे शिकली काहीतरी.
हो.
हा?
गेला आज संपला तुझं. साडी बिडी काढ, आपापला ड्रेस घाल आणि शिक्षणाचं बघा.
हा.
आणि जर तुला तरी पण तुला जर परत लफडच करायचं असेल, तुम्हाला तुला परत जायचं असेल तर ते पण सांग.
चहा ठेव, पाणी आण मला एक ग्लास.
आम्ही जिंदगीत तुला आता हे पहिली शेवटची वेळ तुला तोंड दाखवायची, परत तोंड दाखवणार नाही आम्ही तुला.
जाय पाणी आण मला, चहा ठेव.
आता मी खूपच सबक शिकली.
हा
आता नाही, माझ्याकडून चूक होणारच नाही असली.
हा.
जा. खरंच आहे सरपंच, प्रत्येक गावाच्या तहसील कार्यालयामध्ये, ग्रामपंचायतमध्ये ह्या गोष्टीची हे झालीच पाहिजे, नोंद झालीच पाहिजे का गावामध्ये.
आणि गावातल्या समस्या.
नाही नाही, गावातल्या समस्या हे आपण बी सुटवू शकतो, पोलीस स्टेशनांची गरज नाही. असं पोलीस स्टेशन असल्यापेक्षा गावचा सरपंच हा कडक पाहिजे, त्याच्या नजरेवर गाव सुरक्षित राहिलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
गावातून कोणत्या पोरीने लव्ह मॅरेज नाही करू, बरं केलं तर सगळ्या समाजाला सांभाळून सगळ्यांना घेऊन ते केलं पाहिजे. उद्या जर असा काही उद्योग झाला, आज आपण उभं राहिलो, आपले भाऊ तरी आले का एक तरी?
नाही ना, अहो ते कुचक्यासारख्या मला बोलले त्या कोण पाहुणा आहे म्हणजे पहा, त्याला चांगलं माहिती आहे का हा याचा जावई आहे, याची पोरगी इथे आलेली आहे.
मग बरं जाऊ द्या, नका पंचायती करू, जा ते शेतामध्ये मोटर चालू करून या. आणि ते कोणतरी वारलंय ना गावामध्ये, त्यांच्या इथं पण जाऊन या.
ठीक आहे,
सरपंच आहे तुम्ही, जाऊन या पहिले, ते नंतर खा, उठा.
ठीक आहे, जाऊ.
ते काम पहिले ते सोडा, सरपंचाने असाल गरजेपणा करू नये, जा.
बरं येतो. ठीक आहे.
खरंच आहे मित्रांनो, आपले गावातल्या ज्या मुली असतात ना, प्रत्येक माझं तर एकच म्हणे, ग्रामपंचायतीमध्ये ह्या गोष्टीची नोंद झाली पाहिजे का गावामध्ये कोणत्याच पोरीनी हे असलं प्रेम प्रकरण वगैरे करू नये. आणि केलं तर लग्न करायचं असेल तर सगळ्यांना घरच्यांच्या सहमतीने करावं. घरचे जर प्रामाणिकपणाने हो म्हटले तर तिने लग्न करावं, नाही तर करू नये. कारण काय होतं, आज तुम्ही बघितलं, आज ती गेली, तिला तिथं मारहाण झाली, ती वापस आली, नवरा किती पिलेला होता. अशा गोष्टी खूप मुली आज फक्त म्हणजे 10-10 दिवसांवर लग्नांचे त्यांचे कलंक लागलेले, म्हणजे लव्ह मॅरेज करून गेली, 10 दिवस झाली पोरगी निघून आलेली. एका लग्नाचा कलंक लागला ना, आयुष्य अर्ध तिथंच खराब झालं तुमचं. आणि आमच्या गावगाडा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजचा कमेंट तुम्हाला खरंच कसा वाटला, एक आई म्हणून एका मुलीसाठी किंवा एक गावातली स्त्री म्हणून एका जावाईसाठी मी बरोबर होती का चुकीची होती हेही सांगा, कारण आज माझी मुलगी आहे, उद्या तुमची पण असू शकते. धन्यवाद.